सण असो वा उत्सव असो किंवा इतर काही कार्यक्रम, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महाराष्ट्र पोलीस हे चोवीस तास कर्तव्य बजावत असतात. नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी घेणाऱ्या पोलिसांचे आरोग्य देखील उत्तम राहणं आवश्यक असल्याने घाटी रुग्णालयाच्या वतीने सिटी चौक पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुमारे एकशे दहा पोलिसांनी आरोग्य तपासणी करून घेतली.
कायदा सुव्यवस्थेचे रक्षण करताना गुन्ह्यांचा तपास, आंदोलने, मोर्चे, व्हीआयपींचे दौरे, गस्त, सण, नवीन वर्षाचा जल्लोष यामुळे पोलीस समाजाचे रक्षण करण्यासाठी चोवीस तास कर्तव्य निभावत असतात. या कारणाने त्यांना आरोग्याची काळजी घेता येत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून शासकीय रुग्णालय आणि शासकीय कॅन्सर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सिटी चौक पोलीस ठाण्यातच आरोग्य शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात जवळपास एकशे दहा पोलिसांनी सहभाग घेत आरोग्य तपासणी करत आरोग्याची काळजी घेण्याचे ठरवले. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त संपत शिंदे, सिटी चौक पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांच्या उपस्थितीत हे आरोग्य शिबिर संपन्न झाले.
एम आर अंतर्गत आमचे अ, विविध कॅम्प चालू आहेत. तसेच आज आमच्या कर्करोग जो कॅन्सर हॉस्पिटल आहे त्याचा वर्धापन दिन असल्यामुळे हे दोन्ही अनुष या दोन्हीच्या अनुषंगाने आम्ही आमची टीम घेऊन आज अ, पोलीस कर्मचारी जे सतत डॉक्टरांसारखं चोवीस तास ड्युटीवर असतात, त्यांना ताणतणावातून कधी स्वतःसाठी टाईम भेटत नाही, त्या अनुषंगाने आम्ही इथं आलो आहोत आणि त्यांचे आम्ही अ, सगळे जे विनामूल्य मोफत चाचण्या केलेल्या आहेत. त्याच्यात आम्ही त्यांचा रँडम ब्लड शुगर, तसेच बी पी, तसेच ई सी जी म्हणजे छातीची पट्टी आणि तसेच अ, जे ब्लड इन्व्हेस्टिगेशन आहे जसे की C B C, L F T, K F T आणि तसेच लिपिड प्रोफाईल, जेणेकरून हार्ट अटॅक वगैरे यांची पण आपल्याला माहिती भेटू शकते, असे आम्ही सगळं रोगनिदान त्यांचं केलेलं आहे. सकाळपासून अ, शंभरच्या वर आमचे जे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आलेले आहेत त्यांचा आम्ही अ, सेवा दिलेली आहे. तसेच आमचे अ, डॉ डीन सर डॉक्टर शिवाजी सुक्रे सर व डॉक्टर अरविंद गायकवाड सर हे या स्थळी भेट देऊन गेलेले आहेत आणि त्यांना पुढील कार्यक्रम होता म्हणून ते तिकडेही गेलेले आहेत. त्या त्या अनुषंगाने आम्ही इथं आलेलो आहे आणि आमचे ए सी पी सर आणि मॅडमचाही आम्हाला खूप सहकार्य लाभले व त्यांनी आम्हाला विनंत आम्हाला सप हे केलं, त्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद.
आमच्या सिटी डिव्हिजनतर्फे सिटी चौक पोलीस स्टेशन येथे अ, सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं विनामूल्य. त्यामध्ये विशेषतः घाटी हॉस्पिटल आणि कॅन्सर हॉस्पिटल येथील शासकीय अ, हॉस्पिटलमधील डॉक्टर्स, विशेषतः डॉक्टर स्वप्नील केंद्रे आणि डॉक्टर श्याम ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ चाळीस लोकांची टीम होती. यामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून आता एक वाजेपर्यंत म, अधिकारी आणि जवळजवळ एकशे दहा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं त्यांनी तपासणी केलेली आहे. यात अनेक वेगवेगळ्या तपासण्या आणि रोग विनामूल्य तपासण्या केलेल्या आहेत आणि काही रोग निदान हे पण केलेलं आहे. आणि दैनंदिन कामामध्ये पोलिसांना शक्यतो वेळ मिळत नाही. अशा वेळेस पोलिसांच्या आरोग्याकडे हेळसांड होते, त्याचं लक्ष ठेवून त्या डॉक्टरने आज फार चांगलं काम केलेलं आहे. मी माझ्या पोलीस खात्यातर्फे त्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो आणि त्यांनी ज्या काही तपासण्या केल्या आहेत दोन मिनटं ते पण सांगतील.